वाई तालुका मंठा येथे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून दोन कोटी ऐंशी लाखांचा रस्ता पूर्ण. आमदार बबनराव लोणीकरांच्या नेतृत्वाखाली चौतीस लाखांचा गावाअंतर्गत सिमेंट रस्ता सुरू. विरोधक केवळ बोलतात, आम्ही काम करून दाखवतो, लोणीकरांचा टोला. सर्वसामान्यांच्या जीवनमानात बदल घडवणारा विकास. सिमेंट रस्ते म्हणजे दीर्घकालीन विकासाची दिशा, लोणीकर. विकास हा केवळ घोषणा करून होत नाही, तर तो प्रत्यक्ष जमिनीवर दिसायला हवा, हे पुन्हा एकदा सिद्ध करत आमदार बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून वाई तालुका मंठा येथे विकास कामांचा नवा अध्याय सुरू झाला. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत वाई पाटीपासून गावापर्यंत तब्बल दोन कोटी ऐंशी लाख रुपयांच्या निधीतून डांबरीकरण रस्त्याचे काम पूर्ण झाले असून याच विकास साखळी चौतीस लाख रुपयांचा गावाअंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता मंजूर करून त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. सुमारे पाचशे मीटर लांबीचा मजबूत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता गावाच्या अंतर्गत भागात उभारण्यात येत असून अनेक वर्षांपासून रस्त्याच्या समस्येला सामोरं जाणाऱ्या ग्रामस्थांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. हा निधी म्हणजे आमदार बबनराव लोणीकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याचे आणि विकासाभिमुख राजकारणाचे ठळक उदाहरण मानले जाते आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून बाह्य दळणवळण. वाई पाटीपासून थेट गावापर्यंत मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या डांबरीकरणामुळे गावाचा तालुक्याशी आणि मुख्य रस्त्याशी संपर्क अधिक सुलभ झाला आहे आणि याच रस्त्याच्या पुढील टप्प्यात गावाअंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा समावेश करण्यात आल्याने बाह्य आणि अंतर्गत दळणवळणाचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकण्यात आले आहे. विरोधक केवळ बोलतात, आम्ही काम करून दाखवतो, लोणीकरांची टीका आणि टोला. रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना आमदार बबनराव लोणीकर रिपीट. विरोधक केवळ बोलतात, आम्ही काम करून दाखवतो, लोणीकरांचा टोला. रस्त्याच्या कामाच्या शुभारंभप्रसंगी बोलताना आमदार बबनराव लोणीकर यांनी अप्रत्यक्षपणे विरोधकांवर निशाणा साधत सांगितलं आहे की काही लोक निवडणुकीपुरते गावात येतात आणि आश्वासनांची खैरात करतात, पण आम्ही सत्तेचा उपयोग जनतेच्या कामासाठी करतो. वाई पाटीपासून गावापर्यंतचा रस्ता किंवा गावाअंतर्गत सिमेंट रस्ता हे शब्दांचे नव्हे तर प्रत्यक्ष कामाचे राजकारण आहे. सिमेंट रस्ते म्हणजे दीर्घकालीन विकासाची दिशा. आमदार लोणीकर यांनी म्हटलेलं आहे की गावाअंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते ही केवळ सुविधा नसून भविष्यातील पायाभूत गुंतवणूक आहे. डांबरी रस्ते काही वर्षात खराब होतात, मात्र सिमेंट कॉन्क्रीट रस्ते टिकाऊ असतात, पावसाळ्यात खराब होत नाहीत. त्यामुळे वारंवार दुरुस्तीचा खर्च टाळता येतो आणि शासनाचा पैसा योग्य ठिकाणी वापरला जातो, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
सर्वसामान्यांच्या जीवनमानात बदल घडवणारा विकास. या रस्त्यांमुळे शाळकरी विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. पावसाळ्यातील चिखल आणि उन्हाळ्यातील धूळ यापासून ग्रामस्थांची कायमची सुटका होणार आहे. आपत्कालीन सेवांना वेळेत पोहोचवणे सोपे होणार असून गावाच्या अंतर्गत दळणवळणात लक्षणीय सुधारणा होणार आहे. याचा थेट परिणाम व्यापार, शिक्षण आणि आरोग्य सुविधांवर सकारात्मक होणार आहे. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध, आमदारांचा ठाम शब्द. यावेळी आमदार बबनराव लोणीकर यांनी ग्रामस्थांना ठाम शब्द देताना सांगितलं आहे की वाई गावचा विकास हा माझा राजकीय अजेंडा नसून वैयक्तिक बांधिलकी आहे. रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर कोणतीही तडजोड केली जाणार नाही. जोपर्यंत गावाचा शेवटचा घटक समाधानी होत नाही तोपर्यंत माझा विकासाचा संघर्ष सुरूच राहील. सत्तेचा उपयोग विकासासाठी, ग्रामस्थांचा विश्वास. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील रस्ता पूर्ण होणे आणि त्याचबरोबर गावांतर्गत सिमेंट रस्त्याचे काम सुरू होणे यामुळे आमदार बबनराव लोणीकर यांचा काम करणारा नेता अशी प्रतिमा अधिक दृढ झाली आहे. शुभारंभ प्रसंगी स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वाई गावासाठी सुरू असलेली ही विकास कामे म्हणजे विकासाच्या राजकारणाचा स्पष्ट संदेश असून आगामी काळात आणखीन मूलभूत सुविधा गावापर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. Ajinkya Maharashtra News प्रतिनिधी नामदेव मंडपे, जालना.